प्रेक्षको, फिरण्याची आवड ही प्रत्येकालाच असते. म्हणजे मीही खूप फिरतोय. म्हणजे अगदीच ज्यांना कुणाला फिरायला जायचं असतं अशी माणसं खूप दूरवर जातात. अगदी लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर. त्यांच्याकडे पैसे आहेत ते अगदीच परदेशामध्येही जातात. मात्र आपल्याच जवळ, आपल्याच तालुक्यात अशी काही ठिकाणं आहेत का जी ठिकाणं राहण्यासाठी, पाहण्यासाठी आणि अगदीच बाहेरील प्रेक्षणीय स्थळांना लाजवणारी अशी ही स्थळं आहेत. मी असंच पालघर तालुक्यातील बऱ्हाणपूर नावाचं एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावामध्ये लेक टाऊन नावाचं एक रिसॉर्ट आहे. म्हणजे खूप सुंदर रिसॉर्ट. म्हणजे आपण जर बघितलं तर इथे 3 मोठे तलाव आहेत की ज्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मत्स्यपालन केलं जातं. चिकूची ही एक मोठी वाडी आहे. राहण्यासाठी अत्यंत चांगल्या अशा रूम्स आहेत. खाण्यापिण्याचीही उत्तम सोय आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी ज्या कारणासाठी आलो होतो ते कारण म्हणजे माझे मित्र अजित पंडित यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या लग्न समारंभासाठी इथे जी काही व्यवस्था आहे तीही व्यवस्था खूप सुंदर आहे. म्हणजे इथे खूप चांगली लग्न इथे होत आहेत. पूर्ण सोहळ्याची अरेंजमेंट ही अत्यंत चांगली असते. म्हणजे खरं तर आपण बघितलं गेलं तर पालघरपासून काही मिनिटांच्या अंतरांवर, म्हणजे डहाणू, पालघर, वाडा किंवा मुंबईपासून म्हणजे फाउंटनपासून 1 तासाच्या अंतरावर हे लेक टाऊन रिसॉर्ट आहे. अत्यंत चांगलं, म्हणजे वन डे पिकनिक असेल किंवा आपल्या काही कॉन्फरन्स असतील, मीटिंग्स असतील किंवा जी काही सहलीची कारणं आपली असतात नेहमी, म्हणजे कुठे जायचं फिरायला, कुठे जायचं, हा आपल्याला सतत प्रश्न असतो आणि आपण प्रवासामध्ये थकून जातो. म्हणजे ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी जाईपर्यंत प्रवासामध्ये आपण पूर्णतः थकून गेलेलो असतो आणि त्याच्यानंतर जे काही आपल्या कल्पना असतात एन्जॉयमेंटच्या, ती काही एन्जॉयमेंट आपल्याला करता येत नाही, कारण पूर्ण प्रवास हा थकलेला असतो. आपण थकून भागून तिथे जातोय आणि मग रूममध्ये जाऊन फक्त झोपतोय. आपल्याला जर निसर्गाचा खऱ्या अर्थानं आनंद घ्यायचा असेल, आपल्याला निसर्ग अनुभवायचा असेल, आपल्याला आपल्या कुटुंबियांसोबत किंवा मित्रमंडळींसोबत मौज मजा करायची असेल तर आपल्याला लेक टाऊन सिटी हा जो रिसॉर्ट आहे, लेक टाऊन हा रिसॉर्ट आपण अवश्य पाहायला या. इथे आपण 1-2 दिवस जर राहिलो तर आपल्याला इथला निसर्ग अनुभवता येईल. आपल्या ज्या काही एन्जॉयमेंटच्या कल्पना आहेत त्या सगळ्या कल्पना आपल्याला इथे प्रत्यक्षात पाहायला मिळतील. आपण बघूया इथे रूम्स नेमक्या कशा आहेत.